मेट्रोने प्रवास करणाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. तुम्ही जर रविवारी मेट्रोने प्रवास करत असाल तर ही रील तुमच्यासाठीच आहे. काय आहे ही बातमी, जाणून घेऊयात थोडक्यात. रविवारी म्हणजेच 2 नोव्हेंबरला सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त पुण्यात महामॅरेथॉन आयोजित केली आहे. हा दिवस राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यामुळे पुणे राष्ट्रीय एकता दौड अंतर्गत पुणे रन फॉर युनिटी महामॅरेथॉन आयोजित केली आहे. या ऐतिहासिक उपक्रमात सहभागी होणाऱ्या नागरिकांसाठी महामेट्रोने एक मोठा निर्णय घेतला आहे. रविवारी 2 नोव्हेंबर रोजी पहाटे 3 वाजल्यापासूनच पुणे मेट्रो सेवा सुरू होणार आहे. पहाटे 3 ते 6 या वेळेत दोन्ही मार्गांवर म्हणजे पिंपरी चिंचवड मनपा ते स्वारगेट आणि वनाज ते रामवाडी या मार्गांवर प्रत्येक 15 मिनिटांनी मेट्रो धावणार आहे. यानंतर सकाळी 6 ते रात्री 11 वाजेपर्यंत मेट्रोची नियमित सेवा सुरू राहील. SP कॉलेजपासून सुरू होणाऱ्या या महामॅरेथॉनमध्ये हजारो नागरिक सहभागी होणार आहेत. त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून मेट्रोने हा निर्णय घेतला आहे. तुम्ही या महामॅरेथॉनमध्ये सहभागी होणार आहात का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. ही रील तुमच्या मेट्रोने प्रवास करणाऱ्या मित्रमैत्रिणींना आवर्जून पाठवा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी थोडक्यातला फॉलो करा.